Smart Ahmednagar News.
केशवराव गाडीलकर विद्यालयात मुख्याध्यापकांनी दिली विद्यार्थ्यांना कॉपीमुक्तीची शपथ. केशवराव गाडीलकर हायस्कूलमध्ये आज विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गायकवाड अनिल यांनी विद्यार्थ्यांना कॉपीमुक्तीची शपथ दिली. शिक्षक बाबासाहेब शिंदे यांनी विद्यार्थ्यांना दहावीची परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठी कॉपीमुक्त परीक्षेची विद्यार्थ्यांना शपथ देण्यात येत आहे. तसेच विद्यार्थ्यांनी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करायचा नाही, इतर विद्यार्थ्यांना गैरमार्गापासून परावृत्त करायचे. परीक्षेला सामोरं जाताना माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करायचे. विद्यार्थ्यांनी सातत्याने अभ्यास करायचा, प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करून परीक्षेला आत्मविश्वासाने व निर्भीडपणे सामोरे जायचे. तसेच चांगले यश मिळवून आपल्या शाळेचे व आईवडिलांचे व शिक्षकांचे नाव उज्ज्वल करायचे, असे प्रतिपादन करून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा दिल्या. उपसंपादक Shubhada Bingardive, bureau report, Smart Ahmednagar News.
परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचारही करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्यास गैरमार्गापासून परावृत्त करेन. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करेन. मी सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका सोडविण्याचा सराव करेन. तसेच परीक्षेस आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावरहित सामोरे जाईन व चांगल्या गुणाने उत्तीर्ण होऊन माझ्या शाळेचे, आई वडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.